एक करा, तुमचं जे काही प्रमाण ठरलेलं आहे त्याचं मिलीचं द्रावण बनवून घ्या त्या प्रमाणाचं.
हां, हां. बरं.
आणि एका झाडाला किती टाकायचं, समजा आपल्याला एका झाडाला वीस एम एल टाकायचं, बरोबर.
हां.
झाडाच्या आकारानुसार गोल, झाडाच्या बुंध्यापासनं साधारणतः हा झाडाचा बुंधा आहे, या झाडाच्या बुंध्यापासनं एक साधारणतः एक फूट दीड फूट, जेणेकरून बुंध्याला मुख्य खोडाला मुळीला मोठी इजा होणार नाही याची काळजी घेऊ.
हं. हां. बरं. बरं.
आपली जी सब्बल असते या सब्बलने साधारणतः इथपर्यंत जर फांदी आहे तर या एरियामध्ये साधारणतः झाडाच्या आकारमानानुसार एक फूट सोडून अर्ध्या फुटाच्या ह्या एरियामध्ये एक ठराविक ठिकाणी, समजा तुम्ही जर दहा लिटर पाणी केलं असेल, दोन दोन एम एल टाकलं तर मग दहा ठिकाणी सब्बल घ्यायची अशी, ही समजा सब्बल आहे,
हं. हं. बरं. हं. हां, पारीने ते छिद्र घ्यायचं.
ही पहार अशी उभी मारायची, ती अशी गोल करायची, अशी गोल करायची, म्हणजे असं ते माती काढायची नाही, काही नाही, काही नाही.
डोक्याला लागेल फांद्याला. हां. बरोबर.
ती गोल केल्यानंतर माती अडवते.
फक्त गोल करायचं.
एक मग्गा किंवा काय ठरलेलं तुमचं पाणी आहे ते त्या ठिकाणी ओतायचं आणि पायानं टाकून द्यायचं.
हो. बरं. दाब.
मग समजा दहा लिटर जर पाणी टाकलंय तुम्ही, एक इथं असेल, एक इथं, एक इथं असेल, एक इथं, इव्हन सगळ्या बाजूने ते पाणी त्या ठिकाणी टाकून द्यायचं.
हं, हं.
पाणी टाकताना त्याच्यामध्ये थोडंसं स्प्रेडर स्टिकर वापरायचं, म्हणजे आपण पंचवीस एम एलला पाच एम एल दोन एम एल टाकतो ना, ते टाकायचं.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर वापसा राहील आणि नसेल वापसा तर पाणी द्यायचं.
हं.
पाऊस पडला पाहिजे आपण कांदा केल्यानंतर, ही एक बाब लक्षात घ्या. पण झाडाला खत पाणी दिल्यानंतर झाडाचं पूर्ण पोषण झाल्यानंतर एक साधारणतः एक महिना, सव्वा महिना, दीड महिना एवढ्या कालावधीनंतरच द्यायचं.